नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K B मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे मोनिका निर्मळ. जालना शहरात जम जमुना नगर भागात राहणारी एक तरुणी रेल्वेनं प्रवास करायची, म्हणजे ती संभाजीनगर जे आपण म्हणतो, पूर्वीचं जे औरंगाबाद होतं त्याचं नामकरण संभाजीनगर. संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये आयुष्यमान भारत रुग्णालयामध्ये आरोग्य सेविका म्हणून काम करणारी मुलगी, तिचा कसा खून झाला, तिनं विश्वास ठेवला परंतु त्यानं घात केला, तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल चर्चा सुरू करण्या अगोदर जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. मोनिका निर्मळ वय तीस, ही मुलगी जालना शहरामध्ये जमुना नगर भागातली राहणारी, ही रोज रेल्वेनं संभाजीनगरला ये जा करायची. म्हणजे संभाजीनगरला म्हणजे छत्रपती संभाजीनगरला ती महानगरपालिकेचं जे आयुष्यमान भारत रुग्णालय होतं या रुग्णालयामध्ये ती आरोग्य सेविका होती. तिच्या पतीपासून म्हणजे नवऱ्यापासून ती विभक्त राहत होती. नवऱ्याचं तिचं पटत नव्हतं म्हणून ती आईकडे जालना शहरामध्ये जमुना नगर भागामध्ये राहत होती. त्या त्या ठिकाणाहून ती लासूर हे रेल्वे स्टेशन, लासूर रेल्वे स्टेशनवरून संभाजीनगर असा ट्रेननं प्रवास करत होती. आणि या प्रवासादरम्यान ज्या ठिकाणी ती ट्रेननं उतरायची त्याच ठिकाणी जे वाहन वाहनतळ असतं, म्हणजे गाड्या पार्किंग जे असतं, या वाहनतळामध्ये इरफान शेख नावाचा पस्तीस वर्षाचा तरुण कामाला असायचा. त्यानंतर या दोघांची चांगली ओळख झाली. नंतर तो बाईकवरती तिला आयुष्यमान भारत त्या रुग्णालयापर्यंत सोडायचा. ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं, चांगली ओळख झाली. <clears throat> परंतु या इरफान शेखच्या डोक्यामध्ये वेगळंच होतं. यांची ओळख वाढत वाढत गेली आणि एक दिवस इरफाननं तिला आपल्या घरी बोलवलं. घरी बोलवल्यानंतर इरफाननं तिला एका त्याचं जे पडायला लागलेलं जे पडकं घर होतं या घरामध्ये तिला बोलवलं आणि या ठिकाणी तिला अँगलला लटकवून फास दिला.
बघा, इरफानवरती विश्वास ठेवून ही तरुणी मोनिका निर्मळ ही या ठिकाणी आली आणि आल्यानंतर मात्र यानं तिचा घात केला. घात केला म्हणजे भयानक असा घात केला. त्याच्या डोक्यामध्ये वेगळं, अँगलला तिला फास दिला आणि त्याच घरामध्ये तिला खड्डा घेऊन पुरून टाकले. त्याच्या मदतीसाठी पाशा शेख म्हणून त्याचा एक मित्र होता, तो देखील त्याच्या मदतीला आला. दोघांनी मिळून तिला पुरून टाकली. एक सरकारी नोकरदार असलेली आरोग्य सेविका म्हणून काम करणारी <clears throat> मुलगी, हिचा कशा पद्धतीनं खून करण्यात आला म्हणजे मोनिका निर्मळ, म्हणजे मुली किती विश्वास ठेवतात मुलांवरती आणि मुलं कशा पद्धतीनं घात करतात, म्हणजे काय काय लोक कसे घातकी असतात असं या घटनेवरून आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर मात्र हा जल्लाद आपला रोजच्या कामाला पार्किंगमध्ये हा कामाला होता. संभाजीनगर शहराचं जे रेल्वे स्टेशन होतं त्या रेल्वे स्टेशनचा जे पार्किंग होतं, वाहनतळ ज्याला आपण म्हणतो, इथं हा कामाला होता. रोज यायचा जायचा, परंतु मोनिकाचा फोन ह्याच्यापाशी होता. एक दिवस मोनिकाच्या नातेवाईकांनी त्याच्यावरती फोन केले, मोनिकाच्या आईने फोन केला, हा काय फोन उचलत नव्हता. ह्यानं त्या व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवला की मी एकाबरोबर लग्न केले आणि मी सुखात आहे, आनंदात आहे, मी एक वर्षभराने गावाकडे येईल, असं व्हॉट्सअप मेसेजद्वारे ह्यांनी सांगितलं. त्यानंतर मात्र त्या मोनिकाच्या आईचा आणि नातेवाईकांचा संशय बळावला. त्यांनी थेट जालना पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं. जालना पोलीस अधीक्षक कार्यालयाचे अजय कुमार बन्सल यांनी सदर प्रकरणाची प्रकरण गांभीर्यपूर्वक घेतलं. त्यांनी लगेच संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस आणि <clears throat> जालन्याचे पोलीस, जे जालना च्या आवारात हे जे राहत होते तिथल्या पोलिसांना, <clears throat> जालन्याच्या पोलिसांना आदेश दिले चौकशीचे आणि संभाजीनगर चे जे पोलीस आयुक्त होते त्यांच्याशी संपर्क साधला. संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधला. सदर गोष्ट त्यांना सांगितली त्यांच्या कानावरती. मग या <clears throat> मुलीचे आई वडील म्हणजे मोनिकाचे मोनिका निर्मळचे आई वडील आई आणि नातेवाईक संभाजीनगरला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला जाऊन भेटले. तसंच पोलीस अधीक्षक आणि पोलीस आयुक्तांना भेटले. त्यानंतर मात्र मोनिका निर्मळच्या फोनचा ट्रेस करण्यात आला. मोनिका निर्मळचा सहा डिसेंबरचं लोकेशन रेल्वे स्टेशनच्या बाहेरचं काढण्यात आलं आणि त्यावेळी मात्र ती गाडीवरती बसून इरफान शेख याच्या सोबत गेल्याचं दिसलं. त्यानंतर मात्र पोलिसांनी इरफानला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या त्याच्याकडे चौकशी केली असता इरफाननं सांगितलं की मोनिकानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यामुळं मी घाबरून तिचा मृत्यूदेह घरातच पुरून ठेवलाय असं सांगितलं. त्यानंतर मात्र पोलीस इरफानला घेऊन गेले, तो मृतदेह काढला आणि इरफानला ताब्यात घेतल्यानंतर त्याने जे काय घडलं ते सगळी हकीकत सांगितली. त्यानं सांगितलं की मी स्वतःच हिला घेऊन गेलो आणि तिला तिथं त्या अँगलला दोरी लावून फास दिला, मारलं आणि तिला पुरून टाकलं असं सांगितलं त्यानं आणि गुन्हा देखील त्याने कबूल केला. म्हणजे एकंदरीत काही गोष्टी अशा घडून जातात की त्या माणसाच्या सहजासहजी लक्षात येत नाहीत. माणूस किंवा असं विश्वास ठेवतं कुणावरती पण, परंतु कोणावरही सहजासहजी मुलींनी विश्वास ठेवला नाही पाहिजे. त्यातली त्यात अनोळखी व्यक्तीवरती तरी नाही ठेवला पाहिजे. साहजिक आहे, अनोळखी व्यक्तीची ओळख होते, ओळख झाल्यानंतर मोबाईल घेणं, प्रेमसंबंध जुळणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु एखाद्याने बोलवलं लगेच त्याच्याकडे जाणं हे देखील काही गोष्टी चुकीच्याच आहेत. म्हणजे मोनिका निर्मळनं विश्वास ठेवला आणि इरफान शेखनं तिचा घात केला हेच मात्र सत्य आहे. तर अशा गोष्टींपासून काय सावध भूमिका घेणं देखील गरजेचं आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.